या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आम्ही खास बातमी घेऊन आलेलो आहोत. मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली सराटी ते मुंबई पायी पदयात्रा सुरू आहे. मराठा समाज कुणबीतून आरक्षण मिळावं, ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी घेऊन मुंबईच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. आणि या पदयात्रेमध्ये माणसं तर आहेत, वाहनं आहेत, ट्रक आहेत, ट्रॅक्टर आहेत, त्यानंतर पिकअप आहेत, छोटे हत्ती आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, मोटरसायकली आहेत, कोणी सायकलवरती चाललेलं आहे. परंतु मुंबईला आमचा हा बहादर शेतकरी, थोडासा व्हिडिओ पुढे येऊन दाखवा, आमचा हा बहादर शेतकरी मुंबईच्या दिशेनं आपली ही लाडकी सर्जा राजाची जोडी घेऊन निघालेला आहे. आणि आतापर्यंतच्या या पदयात्रेतली ही सर्वात मोठी बातमी आपल्या हाती देताना आम्हाला आनंद वाटतोय. ही बघा बैलजोडी. दादा, कुठून आलात तुम्ही?
कारळा आलो, कारळा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आपलं नाव काय
रा माझं नाव रामेश्वर आसारामजी देशमुख, राहणार कारळा.
आणि बैलजोडी सोबत काय काय घेऊन आलेला आहात?
बैल बैल जोडीसोबत टांगा आणलेला आहे, बैलाला वैरण आणलेली वैरण आणलेली आहे बैलाला.
टांगा दाखवा,
एक पेंडीचा कट्टा आणलाय, एक भुसाचं एक एक भुसाचं गतुडा आणलंय. पुन्हा हे आमच्या इथले मित्रांना आमच्या यांनी दिलंय. इथं या इकडे भाऊ, इकडे.
इकडे या, दाखवा. हा, बोला, बोलत राहा.
हा कडब्याचा कुटा दिला आम्हाला विठ्ठल विठ्ठल उदराव शेळके यांनी इथं शिरूरमध्ये कडब्याचा कुटा दिला आमच्या बैलजोडीला वैरण म्हणून.
बरं, बैलजोडी घेऊन जाण्याच्या पाठीमागचा काय विचार आहे नेमका?
विचार आहे की एकच किस्सा झोपल्यासारख्याला जाग आणायची, कारण की आम्ही कुणबी आहोत म्हणून हा कुणबीचा पुरावा घेऊन चालतो आम्ही शिंदे सरकारच्या दारात, डायरेक्ट मंत्रालयामध्ये जाणार आहे. कारण की एका मला मीडियावाले मीडिया बांधवांना चौदा ऑक्टोबर रोजी मी बैलगाडी घेऊन सभेला म्हणून आज सभेला गेलतो.
तुम्ही पलीकडे सरका. बैल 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 दाखवा. हा,
तिथं मला एका मीडियावाल्याने प्रश्न विचारला, जर तुम्हाला अंतरवालीमध्ये आरक्षण जर नाही दिलं तर तुम्ही काय कराल? मी म्हणलो मराठ्यांचा नादच खोळा आहे, मराठ्याच्या नादाला लागूच नाही. तर मराठ्याचा जर विचार आला तर मराठा कधी बी गणी गणिमी कावा करू शकतो. तर मी तिथं पत्रकाराला म्हणलो, इथं जर आरक्षण नाही भेटलं तर डायरेक्ट बैलगाडी घेऊन मंत्रालयामध्ये जाईन म्हणून मी शब्द दिलता.
आता ही बैलगाडी घेऊन तुम्ही थेट मंत्रालयात जाणार आहात.
डायरेक्ट मंत्रालयामध्ये.
काय बैलाची नावं काय आहेत?
बैलात नाव अलीकडे बैलात नाव राजा आणि पलीकडे बैलात नाव सोन्या.
राजा आणि सोन्या मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. खरं म्हणजे सरकारचे प्रतिनिधी असतील तर त्यांनी बघून घ्यावं. बैलाच्या अंगावरती काय काय लिहिलंय?
एकच मिशन मराठा आरक्षण. आणि पलीकडून लिहिले मराठा कुणबी असल्याचा मराठा कुणबी असल्याचा पुरावा
या या आली कोणी. हा बघा, या ठिकाणी आपले जे परभणी जिल्ह्यातले शेतकरी आहेत त्यांनी एकच वारी, एकच जालना जिल्ह्यातले आहेत, एकच वारी वीस जानेवारी चलो मुंबई असं लिहिलेलं आहे.
दाखवा त्याला. जालना जिल्ह्यातली
आणि या दुसऱ्या बैलावरती त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे मराठा कुणबी असल्याचा पुरावा त्या ठिकाणी लिहिलेला आहे.
मराठा कुणबी असल्याचा पुरावा.
दादा, सोबत आपण बैलजोडी घेऊन चाललेला आहात, बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था कशी आहे?
बैला चाराच्या सोबतच आणलेले आहे, पण तरी आमचे टोटल मराठा बांधव वाटाण देत आहेत. पण आमचे मराठा बांधव आम्हाला मुंबई बसतो याच्या अलीकडे लोणावळा बसतो वगैरे देणार आहेत. पण माझं जर मुंबईमध्ये आगमन झालं तर तिन्ही सरकार तिन्ही मंत्र्याला माझं आव्हान आहे, मी डायरेक्ट तुमच्या तिघायच्या बी आठ आठ रोज दारामध्ये आणून बांधणार बैल. जर माझ्या वरील नाही सोय केली तर तिथून पुढे तुम्हाला नांगरत लावतो मग मी आता.
बस.
या ठिकाणी आपले शेतकरी दादा सांगतायत की लोणावळ्यापर्यंत चाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली, मराठा बांधव त्या ठिकाणी बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था करणार आहेत.
हा, आमचे मराठा बांधव करणार आहेत.
परंतु मुंबईमध्ये गेल्यानंतर जर त्या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था नाही झाली तर स्वतः मंत्र्यांनी बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था करावी अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपण बैलजोडी घेऊन मुंबईमध्ये निघाला आहात. तिथे गेल्यानंतर ही बैलजोडी आपण आपल्या ह्या गाडीला झुपण झुंपणार आहात का?
नाही, पुण्यामध्ये झुपणार आहे, कारण की मी इथून पायीच आणली होते, पण या करंजी घाटामध्ये काय झालं थोडं, ते आमचं थोडं गाडीचं चाक आहे का थोडं हे झालं, साईडला हे झालं, गाडीला गाडी अडकल्यानं वाकलं, त्यामुळे मी इथे पिकअपमध्ये टाकलं. नाही तर बैलगाडी मी चालवतच आणली होती. या करंजी घाटामध्ये हे झालं बा थोडं
आता उद्या पुण्यामध्ये बैलगाडी दिसणार आहे.
पुण्यामध्ये. हे चाक चाक नीट करून पुण्यामध्ये मी गाडी टाकणार आहे, खाली खाली घेणार आहे गाडी. आता चाक नीट करायचं, खाली करणार गाडी चाक नीट करण्यासाठी बैलाच्या.
आता चाक त्या ठिकाणी थोडंसं बिघाड झाल्यामुळं आणि बैलाला थोडासा त्रास असल्यामुळं त्या ठिकाणी करंजी घाटातून इथपर्यंत या पिकअपमध्ये बैलजोडी आलेली आहे. परंतु पुण्यामध्ये खास तुम्हाला ही बैलजोडी मराठा आरक्षणाची मागणी खंबीरपणे मांडताना या ठिकाणी दिसणार आहे. दादा, मुंबईमध्ये आपल्या बैलगाडीतून त्या ठिकाणी काय काय बघणार आहात तुम्ही?
बैलगाडीतून मी विमानतळ पाहणार आहे, पुन्हा मंत्रालय आणि शेअर मार्केट, ताज हॉटेल आणि समुद्र किनारा टोटल पाहणार आहे. तिन्ही मंत्र्याच्या घरात घरी जाणार आहे, दारा डायरेक्ट दारामध्ये जाणार आहे. बैला जर सोय नाही झाली तर हा डायरेक्ट दारात,
बघा, आमचा शेतकरी किती हुशार आहे की त्याला मुंबईमधली सगळी ठिकाणं माहीत आहेत. आपण मंत्रालयात ही बैलगाडी घेऊन जाणार आहात का?
डायरेक्ट पहिलं मंत्रालयामध्ये जाणार बैलगाडी. पहिलं आगमन माझं मंत्रालयामध्ये.
तिथे आपल्याला मंत्रालयात बैलगाडी घेऊन जाण्यासाठी काही परवानगी वगैरे मुंबईत काढायची आहे का?
परवानगी काढायची काहीच गरज नाही, कोणी जे आडवं ते पाहून घेऊ, कारण की आता मराठा पेटलेला आहे. मराठ्याचं एकच वैशिष्ट्य आहे, मराठा आधी तापत नाही आणि तापला तर पुन्हा गार होत नाही. पहिल्या जुन्या काळात म्हणणं आहे ना, जशी राजदूत गाडी आणि एस डी गाडी कशी समजा शंभर किक मारून मी चालू होत नाही, पण चालू झाली की अख्खा माल ऑल ऑल इंडिया फिरून आल्याशिवाय बंद होत नाही. त्याचं हेच हे काय वैशिष्ट्य तसं तसं हे मराठ्याचं आहे.
बैलजोडी घेऊन तुम्ही चाललेला आहात. कुणबी आरक्षणाचा हा एक पुरावा आहे असं म्हणतात, तर तो कसा पुरावा आहे नेमकं आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना समजून सांगा.
पुरावा पुरावा हा पुरावा पुरावा म्हणजे हाच पुरावा ना. शेतकरी कुणबी म्हणजे काय की शेतकरी काय करतात, बैलांनी शेती करतात. शेती करतात म्हणजे शेतकऱ्याचं नाव काय, कुणबी. कुणबी करण्यासाठी बैलजोडी असतात ना, बैल असतात ना, कुणबी कुणबी करण्यासाठी. पहिलं जुनं म्हणे ना, कुणबी करण्यासाठी बैल असतात. त्याच्यामुळे हा पुरावा आहे सरकारला दाखवण्यासाठी चाललाय.
तर काही ओला चारा आपण सोबत घेतलेला आहे की सुका चारा घेतलेला आहे सोबत?
आम्ही वाडे आणले, वाडे वाडे आणले, पेंडीचा कट्टा आणि भुशाचा एक गतूड आणलेले. आणि आज आमच्या गावातल्या इथे एक शिरूरमध्ये आमचा गावातला एक हे राहतोय मराठा बांधव, हे विठ्ठल शेळके, यांना बोला.
विठ्ठल शेळके दादा या ठिकाणी बैलजोडी घेऊन आलेले आहेत आपले दादा, शेतकरी दादा. तर तुम्हाला ही बैलजोडी बघून मुंबईमध्ये ही बैलजोडी आता जाणार आहे, सरकारला तुम्ही काय सांगू इच्छिता?
दादू अलीकडे ना.
आम्ही सोबतच जाणार आहे, सोबतच आलो आम्ही गावाकडून.
सरकारला काय सांगू इच्छिता?
सरकारला आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत.
शेळके दादांनी या ठिकाणी चारा दिलेला आहे. शेळके शेळके दादा शेळके दादांनी चारा तुम्हीच दिलाय ना?
हा शेळके शेळके
तर काय भावना आहे आपली याच्या पाठीमागे?
काय भावना, आता ते एवढ्या लांबून इथपर्यंत आल्यात, मग आपलं तेवढं तरी सहकार्य आता समजा हे होत नाही तरी ते बी येणार आहेत म्हणून हे केलं, म्हणलं चला तेवढंच बैलांना एका टायमाची जरी वैरण आपल्याच्याने झाले तरी तेवढं भरपूर झालं.
तर एकदा बैलजोडी सगळ्यांना दाखवा. काळोखाच्या प्राक्तनाला उजेडाचे दान द्यावे, जीव असा लावावा की वेळ येता प्राण द्यावे. कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे आणि ह्या मुक्या जीवांचे दुःख या बोलीत आले पाहिजे. खरं म्हणजे ही मुकी जनावरं आहेत, परंतु ही राजाची आणि सोन्याची जोडी घेऊन आपल्या जालन्याचे हे शेतकरी त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांनी स्वतःचा या ठिकाणी एक या ठिकाणी बोर्ड देखील आणलेला आहे. पुणे जिल्ह्यात आम्ही आहोत आता शिक्रापूरमध्ये. या ठिकाणी हा जिल्हा बैलगाडा शर्यतीसाठी ओळखला जातो. त्या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, एकच मिशन मराठा आरक्षण, मराठ्यांचा नादच खुळा, बैलगाडा यात्रा, अशा प्रकारची ही कारळा गावातून जालना जिल्ह्यातून ही बैलगाडा यात्रा आता मुंबईमध्ये निघाली आहे. आपण एकदा सगळ्यांना दाखवा, थोडीशी जवळ घेऊन थोडंसं पुढे येऊन झूम करण्यापेक्षा थोडं पुढे येऊन त्या ठिकाणी आपण दाखवावं.
गाडी चाक निघलं म्हणून येणे करून घरातून बायकल
खरं म्हणजे ही गाडी जालना येथून त्या ठिकाणी नाश चाक निसटल्यामुळे अलीकडचं एक चाक निसटलेलं आहे आणि आता त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात येणार आहे.
म्हणून म्हणा.
आणि अशा पद्धतीने ही बैलगाडी आपण बघतो आहोत. शेतकऱ्यांची जिद्द फार मोठी आहे. त्या ठिकाणी करंजी घाटामध्ये थोडासा गाडीला बिघाड झालेला असताना सुद्धा त्या ठिकाणी आमच्या बंधूंनी ही गाडी घेऊन आलेली आहेत. सकल मराठा समाज, कारळा तालुका, परतूर जिल्हा जालना, आणि ही बैलजोडी या ठिकाणी आलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी ही बैलजोडी या ठिकाणी आलेली आहे. दादा, मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी सरकार अजून संवाद साधत नाही, सरकारला अजून जाग आलेली नाही. आपण पाठीमागे बघतो किती लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. सरकारला शेवटची काय विनंती कराल तुम्ही?
सरकारला शेवटची विनंती करणार असं आहे की की जे आता आम्ही पाहू, आता समजा आता आम्ही तर आरक्षणासाठी चाललेलो आहेत, तिथे आम्ही उपोषण करणार आहेत. पण आता उपोषण सात आठ दिवस आम्ही थांबणार आहेत, मग नंतर आम्ही हर हर महादेवच करणार आहेत. मग पाहू सरकारच्या का दम आहे किती तर पाहणार आहेत आम्ही सरकारमध्ये आता.
तर ह्या मराठा समाजाच्या भावना आहेत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, आपल्या मौलिक कॉमेंट्स इनबॉक्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही यूट्यूबला हा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकला हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर आपलं फेसबुक पेज फॉलो करा. शिक्रापूर येथून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंतरवली सराटी ते मुंबई पदयात्रेचा हा लेखाजोखा आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहोत आणि इथे असलेल्या बातम्या आम्ही देत आहोत. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये जे आपले बांधव म्हशीवर बसून मुंबईला निघालेले आहेत ते मात्र त्या ठिकाणी बरेचसे पुढे गेलेले आहेत अशी मला माहिती मिळालेली आहे. आज बैलजोडी या ठिकाणी आपल्याला शिक्रापूरमध्ये सापडलेली आहे. उद्या कदाचित पुण्याच्या पुढे आणि लोणावळ्याच्या मध्ये कदाचित त्या ठिकाणी म्हशीवर जे आपले बसून बांधव निघालेले आहेत पुढे, त्या ठिकाणी त्यांची सुद्धा भेट घेऊन तो सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.